अहिल्यानगरमध्ये उपमुख्यमंत्री चषक कराटे स्पर्धेचे उद्घाटन. अहिल्यानगरमध्ये उपमुख्यमंत्री चषक कराटे स्पर्धेचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. अहिल्यानगरमध्ये उपमुख्यमंत्री चषक रिपब्लिकन कप कराटे स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, शहर प्रमुख सचिन जाधव, माजी नगरसेवक काका शेळके, युवा सेनेचे आकाश कातोरे, योगेश गलांडे, अमोल हुंबे व कराटे स्पर्धेचे साबिल सय्यद आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा अठरा व एकोणीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आली असून राज्यभरातील तब्बल आठशे तीस स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. अहिल्यानगरमध्ये आयोजित झालेली ही पहिली स्पर्धा राज्यस्तरीय कराटे स्पर्धा असून ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने भरवली गेली आहे.
आज या ठिकाणी आपल्या वाडिया पार्कवरती नुकतंच आपल्या जिल्ह्याचे मंत्री महोदय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते भव्य दिव्य उपमुख्यमंत्री चषक कराटे स्पर्धांचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. खरं तर तरुणांना तरुणींना एक प्रोत्साहन देण्याचं काम आपल्या शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी केलं जातं. आयोजनाचं हे दुसरं वर्ष आहे. या कराटे स्पर्धांमध्ये मुलं आणि मुली दोन्ही गट या ठिकाणी सहभागी होणार आहे आणि म्हणून निश्चितपणानं ज्या ज्या तरुण तरुणींमध्ये सुप्त कलागुण असतात त्याला वाव देण्याचं काम निश्चितपणानं या कराटे स्पर्धेच्या माध्यमातून होणार आहे. आणि शिवसेना शहर आणि जिल्हा या ठिकाणी याचे आयोजक आहे, याचा विशेष आनंद निश्चितपणानं आहे. आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एक कणखर नेतृत्व की ज्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं या राज्याला वेगळी दिशा मिळाली. अडीच वर्षामध्ये भरीव असं काम आदरणीय नामदार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे आणि त्यांच्या नावानं हा चषक या ठिकाणी या सर्वांनी एकत्रित येऊन शिवसेनेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. खरं तर जिल्ह्याच्या वतीनं मी नेवासा तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून सर्व आयोजक, शिवसैनिक यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि निश्चितपणानं या येणाऱ्या सर्व खेळाडूंना इथं आल्यानंतर प्रेरणा, उत्साह आणि एक त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण होईल आणि भविष्यात चांगले कराटे खेळाडू विशेष करून मुलींमध्ये जी गरज आहे त्याच्यात घडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी अहिल्यानगर शहरामध्ये उपमुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस कराटे स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे शिवसेनेतर्फे. त्या उद्घाटन प्रसंगी या जिल्ह्याचे नामदार राधाकृष्ण विखे साहेब, त्याच पद्धतीने शिवसेनेचे विद्यमान आमदार विठ्ठलराव लंघे साहेब हे या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी नारळ वाढवून या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या ठिकाणी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील असे जवळजवळ पंधरा संघ यामध्ये सहभागी घेतलेले आहे आणि पंधरा संघामध्ये जवळपास आठशे तीस मुलांचं या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. आणि उद्यापासून हा कराटेचा स्पर्धा आणि त्यांच्यामधून होणारे चॅम्पियन यांचा थरार बघण्यासाठी सकाळी नऊ ते उद्या संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचाराला प्रेरित होऊन या ठिकाणी कराटेचे जे संघटना होती त्यांनी सांगितलं आणि आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की मुलं यांना प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, मुलं हे घडले पाहिजे. कंटिन्यू मोबाईल मध्ये त्यांचं लक्ष या सर्व गोष्टीपासून दूर जाऊन मुलांनी खेळलं पाहिजे. त्यांचं शरीर सौष्ठव आज जर लहानपणी बनलं ते आयुष्यभर निरोगी राहतं. या उद्देशाने या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने या ठिकाणी स्पर्धा भरवल्या. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आम्ही भरवत जाऊ. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत त्या विचाराप्रमाणे समाजकारण आणि राजकारण यांची जोड या ठिकाणी ठेवा, त्या पद्धतीने या ठिकाणी आमचं नगर शहरामध्ये काम चालू आहे आणि याही पुढे काम चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.